आदिवासींना शबरी घरकुल योजनाचा लाभ, आदिवासींना शबरी योजनाचा लाभ, आदिवासींना शबरी घरकुल योजनाचा लाभ.
शहरातील आदिवासी बांधवांना शबरी आवास योजना किंवा पंतप्रधान आवास योजनेचा लाभ द्या, अशा प्रकारचे पत्र आदिवासी विकास मंत्र्यांनी एकात्मिक आदिवासी विभागाला पाठवले होते. मात्र आदिवासी विकास मंत्र्यांचे पत्र येऊन देखील आदिवासी बांधव घरकुल लाभापासून वंचित असल्याने राष्ट्रवादी शरद पवार गट आदिवासी सेल विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आदिवासी बांधवांना घरकुल योजनेचा लाभ देण्याची मागणी केली आहे. लाभ लवकर न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादीने दिला आहे.
आदिवासी सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीने धुळे शहरातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने माननीय जिल्हा प्रशासनाकडं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे का एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प व महानगरपालिकामार्फत राबवले जाणारे शबरी घरकुल योजनाचा लाभ मिळण्याकामी आम्ही सन्माननीय आयुक्त साहेब महानगरपालिका यांच्याकडे आठ नऊ महिन्यापूर्वी प्रस्ताव दाखल केलेला आहे का आदिवासींना, शहरातील आदिवासी आणि ग्रामीण भागाच्या आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ मिळाला पाहिजे म्हणून. परंतु या ठिकाणी केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारने दोन हजार बावीसला जाहीर केलं का सर्व दलित आदिवासी मागासवर्गीय जो गरीब वर्ग असेल सर्वांना घरकुल योजनाचा लाभ देण्यात येणार आहे, कोणी घरकुल योजनापासून वंचित राहणार नाही असं देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आदिवासी मंत्री यांनी जाहीर केलं आहे आणि प्रशासनाला देखील त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व समाजाच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने प्रस्ताव घरकुल योजनासाठी दाखल केलेला आहे. परंतु घरकुल योजना केवळ मोजक्याच लोकांना घरकुल योजनाचा लाभ मिळालेला आहे. जवळजवळ नव्वद टक्के आदिवासी समाज हा घरकुल योजनापासून वंचित राहिलेला आहे. आज याच्यावर जिल्हा प्रशासन किंवा संबंधित विभागावर आदिवासी मंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं किंवा भारताचे पंतप्रधानांच्या पत्राला या ठिकाणी या ठिकाणी मानलं जात नाही किंवा त्यांच्या आदेशाचे पायमल्ली केले जाते. नेमकं आम्ही कोणाकडं मागणी करायची? त्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनाकडे आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे, देशाचे मीडियावर, मीडिया आमचे मायबाप आहेत, मीडियाच्या माध्यमातून.
शहरातील आदिवासी बांधवांनी शबरी घरकुल आवास योजनेसाठी मनपामध्ये प्रस्ताव सादर केले आहे. मनपाने सदरचे प्रस्ताव प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विभाग कार्यालयाकडे सादर केले. यावर अधिकाऱ्यांनी काही मोजक्याच लोकांची स्थळ पाहणी केल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. याबाबत आदिवासी बांधवांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा याकरिता आदिवासी विकास मंत्र्यांना निवेदन देण्यात आले होते. आदिवासी विकास मंत्र्यांनी तात्काळ एकात्मिक आदिवासी विभागाला पत्र पाठवत लाभार्थ्यांना लाभ देण्याचा आदेश दिले होते. मात्र आदिवासी विकास मंत्र्यांचे पत्र येऊनही आदिवासी बांधवांना घरकुल योजनेचा लाभ मिळत नसल्याने राष्ट्रवादीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आदिवासी आघाडीचे राज्य उपाध्यक्ष अशोक धुळकर, दत्तू सोनवणे, गोविंद सोनवणे, मंगलू वाघ, सुधीर सूर्यवंशी, निलेश माळी, ईश्वर जाधव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.